मम्मी.
बोल बाय.
काय बनवते आज?
आज वय?
हम्म.
आज बनवणार आहे फुलवर वांग आणि बटाटा मिक्स भाजी बनवणार आहे.
अच्छा.
हा, हे बघ.
बटाटे.
वांग आणि फुलवर. तर मसाला भाजून घेते त्यासाठी. कांदा भाजलाय, टमाटर टाकून घेते. इकडं भात शिजवतोय. भातातलं पाणी हा बघ, शिजलाय वाटतं. डाळ शिजून घेतली, डाळीला फोडणी देते. लसूण सुली दे फोडणीला. मसाला भाजला का मग डाळीला फोडणी देते आणि मग मसाला वाटून मग भाजी टाकते.
मसाला काढून घेतलाय बघा हा इथे.
गार करायला धुते ना, वाटायचा आहे मी. बघ, अशी वाकडी कोथिंबीर आणते, मग आपल्याला ती पन्नीतून ओढायला जमत नाही. म्हणजे आता बुडकच काढून टाकते, सगळी कवळी आहे कोथिंबीर. कवळी लसलस काड्या सगळ्या. परातीत मळते का काटोटीत? काड्या काड्या का वाटायला टाकते, बाकीची पाला फोडणीला टाकते. डाळीला मिरच्या कापून घेते, कोथिंबीर कापिली, टमाटर कापिते. मग झालं बाई, एवढ्याच तिखट आहेत का कशा. नवीन मिरच्या आणल्या की बघावं लागत त्याचा अंदाज, तिखट आहेत का कशा म्हणून. टमाटर कापिते, तेल टाकलंय गरम करायला. डब्यात मोहरी नव्हती तर मोहरी काढून घेतली. गरमी वाढली तर लय गरम व्हायला लागली आज स्वयंपाक करायला. तेल तापलंय तर मोहरी टाकून घेते. काय? घे ना, अजून घे ना. लसूण टाकी दे. पानं टाकला की मग तडतड वाजतो लई. टमाटर टाकी दे पहिलं. कढीपत्ता टाकून दे त्याला.
मिरची टाकून घेते. लय मोठा नको करू, मला भाजी करायची आज. कोथिंबीर टाकून घेतली मस्त पैकी फोडणीला. डाळ बी मस्त शिजली, तुरीची डाळ आहे. आता हळद टाकून घेते थोडी, एक चमच टाकते हळद, 1-1.5 चमच टाकते. डाळ जास्त आहे ना. मस्त तडका दिला डाळीला. चवीनुसार मीठ टाकायचं. पहिलं टाकलं होतं थोडं, आता 2 चमच टाकते, डाळ जास्त आहे ना.
हे बघा, डाळ रेडी झाली आता आपली.
आता मग वतून घेते बघूया दुसऱ्या. चला आता भाजीला मसाला वाटून आणते मस्त पैकी. भाजी कापून घेते, मसाला वाटून आणलाय.
वांग, गोबी, बटाटे.
फुलवर आणि बटाटे बटाटे चिरून घेते. बरे कर.
बटाटे कापून झाले, आता गोबी कापून घेते मम्मी.
पहिलंच वांगे कापून ठेवल्या काय जार पडत येतं, माणूस भाजीला जेव्हा फोडणी टाकायचं तेव्हाच कापून घेतं. तेल टाकून घेतलंय, गरम करते तवर वांगे चिरीते. हे ना भाजी आहे ना, मी पहिलं परतून तळून घेणार आहे तेलात, तर मग मसाला टाकून फोडणी देणार आहे. फ्लावर हे सगळं तेलात तळून काढणार आहे आणि मग फोडणी देईन. हे तळून घेणार आहे.
पहिले वांगे तळून घेतोय आता.
वांगे बी फुलवर ते सगळं तळून घेणार आहे.
तेलामध्ये सगळं फ्राय करून घेते मम्मी आधी.
आणि मग काढून घेऊन मग फोडणी देणार आहे. थोडस मीठ टाकायचं तळायसाठी. आता हे तळलेले काढून घेते बघूया. पहिला आता थोडा गरम अख्खा मसाला टाकून घेते. दालचिनी ते थोडेसे जिरे टाकून घेते.
कढीपत्ता टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते, लाल तिखट टाकून घेते, हळद टाकते 2 चमच आणि घरगुती गरम मसाला टाकते थोडा आणि कोथिंबीर टाकी दे. आणि हा वाटलेला मसाला टाकून घेते आता. आणि धना पावडर टाकते मोठा 1.5 चमच. बस झाली एवढी. मस्त मसाला झालाय. चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते. मसाला परतलाय आता येऊ. भाजी टाकून घेते जरा. आणि आता रस्सा करायचा, तर थोडंसं पाणी टाकते. ही बघा भाजी तयार झाली आता, साईडला केली. आणि इकडं दीदी पुऱ्या लाटी ती आणि तेल ठुलंय पुऱ्या तळायला. मी आता पुऱ्या तळून घेणार आहे.
लाटून झाल्या पुऱ्या.
लाटी ते थोड्या लाटल्या, आता राहिल्यात अजून एवढ्या पीठ राहिले.
पुऱ्या लाटून झाल्यात. हे बघा पुरण्या इथं तळून.
आणि एक एक टाकल्या ते सगळ्या चिकटल्या ते काढून.
हे बघा पुऱ्या तळून झाल्या तिथं आमच्या बॅक टू बॅक.
झाल्या आता थोड्याच राहिल्या.
मम्मी तळती इथं.
भाजी बघ कशी मस्त झाली.
हे बघा आमची भाजी पण रेडी आहे, मस्त झाली एकदम. ग्रेव्ही लय भारी झाली आमची, झणझणीत.
मस्त पैकी. लय गरम होत आहे पण.
आता स्वयंपाक म्हणल्यावर ते गरम होणारच किचन मध्ये.
गरमी वाढली ना आता लय.
हम्म.